शुभ सक नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. कसे आहेत सगळे? हा आपण बनवलेला आहे दोन सेफ्टी डोर. हे सेफ्टी डोर आहेत जिल्हा परिषद शाळेचे, जिल्हा परिषद शाळा होळमुरुम तिथले आहेत. जिल्हा परिषद शाळेचे हे एक बनवलेलं आहे त्यांच्या स्टाफ रूमसाठी आणि एक बनवलेलं आहे त्यांच्या लॅबसाठी. लॅबमध्ये कसे जरा महत्त्वाच्या वगैरे गोष्टी असतात, स्टाफ रूममध्ये पेपर वगैरे सगळे गोष्टी असतात, त्यासाठी हे दोन दरवाजे आपण बनवले. आता ह्याचं कलरचं काम चालू करतोय आता, आणि आता आज संध्याकाळपर्यंत हे जाऊन फिटिंग करून घेऊन यायचं आहे. आणि तुम्हाला तर माहितीच की आपल्याकडं कौलं भेटतात. कौल कुठं भेटतात? बारामतीमध्ये जळोची बैल बाजाराच्या शेजारी. आपला पत्ता आता आपण कमी ह्याच्यामध्ये टाकतोच आहे. तर सत्तर तीस एकसष्ट सत्तावन्न सत्त्याण्णव. कोणाला कौल, टेराकोटा जाळी, बंगल्यावरचे वगैरे असं कोणाला पाहिजे असेल तर ही ढाप आहे, फणा ढाप. तर हे अशा प्रकारचे ढाप, कौल, टेराकोटा जाळी कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही अवश्य भेट द्या. आपलं इथं दुकान आहे जळूची बैल बाजाराच्या शेजारी. आणि आपलं आता चालू आहे काम. आता आता दोन तीन दिवस झाला व्हिडिओ टाकला नव्हता, म्हणलं तर आज व्हिडिओ काढावं म्हणलं आणि टाकावं म्हणलं. बरेच दिवस काय होते कामामुळं, एकट्याची धावपळ असल्यामुळं काय होते वेळ भेटत नाही काढायला, पण त्यातून पण वेळ काढून आपण करतोय. आता या दरवाजांना कलर मारायचा आज संध्याकाळपर्यंत आणि जाऊन आज फिटिंग करून टाकायचा. म्हणजे <clears throat> आज सुट्टी असते ना शाळेला, ते मुलं वगैरे नसतात, त्याच्यामुळं काय होतं, कसं होतं लहान मुलं आहे तिथं सात पाचवीपर्यंत शाळा आहे तिथं, तिथं कसं होतं मग लहान मुलं मग खेळतात, मग आपलं काम चालायचं आणि ते परत नाही का कसं प्रॉब्लेम नको यायला म्हणून ते म्हणले रविवारच्या दिवशी घेऊन या. आता ह्याचा कलर करणार आणि दुपारनंतर घेऊन जाऊन बसवून संध्याकाळी त्याचा फोटो टाकतो तुम्हाला कसं बसवलं वगैरे ते. तर तुम्हाला मित्रांनो कुणाला कौल पाहिजे असेल तर अवश्य भेट द्या. कौल आहे बत्तीस रुपयाला एक, टेराकोटा जाळे आहे शंभर रुपयाला एक. ह्याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच असे पाच प्रकार आहेत. हे लहान कौल, मोठे कौल, सगळे कुठले पाहिजे ते साईज तुम्हाला भेटून जाईल. तुम्हाला अवश्य एक वेळ भेट द्या. कोणाला कौल पाहिजे असेल तर शंभर टक्के भेट द्या, आपण त्यांना आपण देऊ कौल. तर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईबर करा, लाईक करा, कमेंट करा. ओके, धन्यवाद.